नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जीवघेणा. फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अण्णाभाऊ साठे. आरोग्य समानार्थी असलेला शब्द ओळखा. आरोग्य शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, निरोगीपणा. हिरण्य शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुवर्ण. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अपकर्ष. तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सतत बडबड करणे. द्विरेफ शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भ्रमर. पोलिसांनी चोरास पकडले. प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सकर्मक भावे. सुमन शब्दाचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुष्प.
शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 10. कोणत्या राज्यात दिग्बोई तेल शुद्धीकरण कारखाना स्थित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाम. सम्राट अकबर यांनी स्थापन केलेला धर्म कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दीन ए इलाही. मानवी शरीरात अजीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी यकृत. नायिका भेद या ग्रंथाचे ग्रंथकार? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी छत्रपती संभाजी राजे. जैन धर्माचे शेवटचे तीर्थंकर डॅश होत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्धमान महावीर. चांदबिबीची राजधानी कोठे होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अहमदनगर. छत्रपती शिवाजी म्हणून एक महान राजे होऊन गेले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वरूपबोधक. चूक या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चुका. कठीण समय येता कोण कामास येतो या वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रश्नार्थी.
सारे पोपट उडाले वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी प्रयोग. संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूसी घडते या ओळीतील अलंकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुप्रास. पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. जंगजंग पछाडणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, निरनिराळ्या प्रकारे प्रयत्न करणे. पुढील कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कमाल कमान. दिलेल्या शब्दासाठी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पानंद. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शेतातील लहान वाट. अयोग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लिंग बदलामुळे नामाच्या रूपात विकार होत नाही. दिवाळीत सर्वांनी दारापुढे रांगोळ्या काढल्या होत्या या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुढे. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. महिलाही त्या मिरवणुकीत डॅश झाल्या.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सहभागी. महिलाही त्या मिरवणुकीत सहभागी झाल्या. कर्मकर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गाय गुराख्याकडून बांधली जाते. रुखरुख या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, टोचणे. मनात मांडे खाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मनोराज्य करणे. निस्तेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तेजस्वी. नाट्याचार्य देवल हे चरित्रलेखन कोणी केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्री ना बनहट्टी. शिवाजी महाराज सुरत लुटतात प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्तरी प्रयोग. राजाच्या स्तुतीची गीते गाणारे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भाट. नीलकंठ या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निळा आहे कंठ ज्याचा असा तो.
वाहवा, तू वाचून घेतलेस निवेदन हे वाक्य आज्ञार्थी करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तू निवेदन वाचून घे. किती लखलखाट झाला विजांचा काल रात्री या वाक्याचे विधानार्थी रूपांतर करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, काल रात्री विजांचा जोरदार लखलखाट झाला. चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्थिर. जमीन या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, जुमला. स्वर्गवास या समासाचा योग्य विग्रह सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, स्वर्गातील वास. काय सुंदर अक्षर आहे तिचे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, उदाहरणार्थी वाक्य. पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, पळून जाणे. मंदिर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, व्यासपीठ. पुरातन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, नूतन. मराठीत प्रयोगाचे मुख्य प्रकार किती मानले गेले आहेत?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, 3. सम्राट अशोक कलिंगची लढाई जिंकला हा कोणता प्रयोग आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, सकर्मक कर्तरी. कृष्णाला पिवळ्या रंगाचे वस्त्र आवडते या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, वस्त्र.